मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दखेळ भाग पाच पाहणार आहोत. याच खेळाला आपण शब्द बनवा असंही म्हणू शकतो. दिलेल्या अक्षरांपासून आपल्याला अर्थपूर्ण असे शब्द बनवायचे आहेत. मध्यभागी दिलेल्या अक्षराला जोडू जोडून नवीन नवीन शब्द बनवायचे आहेत. चला तर मग पाहूया शब्दखेळ भाग पाच. मध्यभागी आहे अक्षर र आणि साईडनं आहेत गा, घा, मा, चा, ता आणि फा. आणि मध्यभागचं अक्षर आणि साईडचं अक्षर घेऊन आपल्याला आता शब्द बनवायचे. गा आणि र हे दोन अक्षरं घेऊन कुठला शब्द तयार झाला आहे? गार. गा र गार. आणि त्यानंतर आहे घा र घार. गार आणि घार. परत एकदा पहा, गा र गार आणि घा र घार. आता मा आणि र घेऊन बनवूया मार. मा आणि र हे दोन अक्षरं घेऊन मार आणि चा आणि र घेऊन चार. मार आणि चार. या पानावर आपण मार आणि चार असे दोन शब्द बनवलेले आहेत. यानंतर पुढचं ता आणि र तार. ता आणि र तार आणि फा आणि र फार. तार आणि फार. सुरुवातीला आपण गार, त्यानंतर घार, नंतर मार, त्यानंतर चार आणि आता तार आणि फार असे दोन शब्द बनवलेले आहेत. शेवटी परत एकदा सर्व शब्द पाहूया. गार, घार, मार, चार, तार आणि शेवटी फार.
अशा पद्धतीने आपण या शब्दकोड्यातील सर्व शब्द बनवले आहेत. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.